नमस्कार, recipes by jayu मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मेथीची पीठ पेरून भाजी. तर यासाठी मी इथे एक जुडी मेथी स्वच्छ निवडून व्यवस्थित धुवून घेतली आहे. आणि जर तुम तुम्हाला असं वाटत असेल की देठ कवळे तर तुम्ही थोडे थोडे देठही घेऊ शकता, जसे मी घेतले ते बघा. तर आता ही भाजी आपण घट्ट पिळून बारीक चिरून घेऊया. आपल्या भाजीसाठी मी इथे एक वाटी बेसन किंवा चण्याच्या डाळीचं पीठ घेतलंय. आपली नेहमीची आमटी भाजीची वाटी आहे. हे पीठ आधी आपण थोडं भाजून घेऊया. असं पीठ भाजून घेतलं की भाजी छान खमंग होते. आणि हेच पीठ समजा आपल्याला इतकं नाही लागलं तर आपल्याला दुसऱ्या भाजीत वापरता येतं. एकदा साधारण कढईत आपल्यावर अगदी मंद गॅसवर मी अगदी जेमतेम दोन मिनिटं पीठ भाजले. बघा किती छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजायचंय, फार भाजायची गरज नसते. तर मी हे पीठ काढून घेते. या पीठ पेरून जी आपण भाजी करतो त्याच्यासाठी तेल जास्त लागतं, म्हणून मी इथे चार टेबलस्पून तेल घेतलंय, पण तेल आपल्या आपापल्या अंदाजानुसार घ्यावं. यात मी अर्धा टीस्पून मोहरी घालते. इथे सात ते आठ लसणीच्या मोठ्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहेत. तुम्हाला लसूण नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. हा बघा आपला लसूण छान गुलाबीसर झालाय. आता मी यात हळद टाकते, पाव टीस्पून हळद, आणि आपापल्या तिखटाच्या चवीच्या अंदाजानुसार तिखट घालावं. मी इथे अर्धा टीस्पून लाल तिखट घालतीये. आणि आता आपण यात मेथी घालूया. ही मेथी अशी चिरून घेतली मी बारीक. तर यात मी अंदाजानुसार मीठ आणि साखर घालते. तर मी इथे साधारण एक टीस्पून मीठ घेतलंय आणि एक टीस्पून साखर घातली. कोणाकोणाला साखर आवडत नाही, पण मेथी कशी कडू असते ना, म्हणून थोडीशी साखर छान लागते. आता या भाजीवर मी झाकण ठेवते. गॅस बारीक केलाय मी. आता एक मिनिटांनी झाकण काढून बघितलंय, असं वाटलं थोडं पाणी सुटतंय म्हणून मोठा गॅस केलाय. हे बघा दोन मिनिटं भाजी आपली वाफवून झालीये. ही भाजी शिजायला खूप वेळ लागत नाही. तर आता याला आपण पीठ लावूया.
आपण घेतलेलं सगळं पीठ लागलंय या भाजीला, कारण ही भाजी आपल्याला छान मोकळी व्हायला हवी आहे. म्हणजे अर्थात आपापल्या आवडीप्रमाणे पीठ लावावं. याला कोणी कोणी मेथीचा झुणका पण म्हणतात. अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे ही. आता आपण बेसन पण भाजून घेतलं होतं आधीच, त्यामुळे आता पटकन ते बेसनही पटकन शिजतं. आता याला दोन मिनिटं पुन्हा आपण वाफ देऊया. झाकण ठेवते आता. हे बघा, हो ना, दर साधारण एखाद्या मिनिटांनी झाकण काढून ढवळली आहे तळापासून आणि अशी तीन चार मिनिटं या भाजीला वाफ दिली.
मस्त वास येतोय.
आता आपली भाजी छान झाली, ते काढून ठेवूया आपण. आपली भाजी तयार आहे. भाजी खूप छान झाली आहे. ही भाजी होत असताना याचा घमघमाट अगदी घरभर पसरतो.
मस्त वास येतोय एकदम.
हो ना, चव बघतोयस?
हम्म. हो, थोडी दाखव. वा, एकदम फर्स्ट क्लास झाली आहे. मेथीचा पण छान स्वाद आला आणि ओव्हरऑलच एकदम सुंदर चव आहे.
नक्की करून बघा, अभिप्राय कळवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.